फर्स्ट टाइम मी सुद्धा मच्छी मार्केट बघणार आहे लांजाचं, तर म्हटलं तुम्हालाही घेऊन जातो सोबत. सुक्या मच्छीचं मार्केट आहे. अजय ये काय, मग मी उगाच याची शूटिंग काढली. <laughs>
घालायचं त्याच्यात.
तर म्हणजे या जेवायला आता आपण ताट वाढवून घेतलेलं आहे. नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मंडळी रविवार आहे आज, पाहुणे आहेत घरी, तर म्हटलं जरा आज नॉनव्हेज होऊ दे. फिश घ्यायला आलो आहे आपण लांजाच्या मच्छी मार्केटमध्ये. फर्स्ट टाइम मी सुद्धा मच्छी मार्केट बघणार आहे लांजाचं, तर म्हटलं तुम्हालाही घेऊन जातो सोबत. तर चला आपण समोरच आहे आम्ही वेलनेस फॉरेवर किंवा जिथे आठवडा बाजार भरतो त्या ठिकाणी गाडी लावली आता आपण, आणि रस्ता क्रॉस करून महामार्ग क्रॉस करून आपण जाऊया लांजाच्या मच्छी मार्केटमध्ये. चला, लांजाचा हायवे पुलाचं काम पुन्हा सुरू झालेलं आहे. बघू आता कधी किती लवकर होत आहे, तोपर्यंत सगळं उजाड दिसतंय. आपण आता मच्छी मार्केटमध्ये चाललोय. तर हे सगळे गृहोपयोगी वस्तूंचे स्टॉल्स किंवा दुकान आहे. तर इथे सुक्या मच्छीचं मार्केट आहे. तुम्हाला फक्त दाखव, मी काय घेणार नाही. कसं आहे बोंबील, कसे देतात ते पण आहेत. आणि हे सुका 100 रुपये पाव. तर अशा प्रकारे पूर्ण ही दोन तीन दुकान आहेत. चांगलं मेन तर शेडमध्ये सुरमई. हे काय नगावरती की नगावरती कसा 400ला एक. आणि ते काय बांगडे आहेत, चोर बोंबील, चोर बोंबील बांबडे. हा हा बांगडा, क्या बात आहे.
ये का जोडी आहे.
ते आत आल्या आल्या सुका मच्छीचं मार्केट आहे. इथे चिकन, हो तेच टाकतो, चिकनचे शॉप्स आहेत. आपण अजून आतमध्ये जाऊन एक्सप्लोअर करूया. हे बघा
या भाऊ सुरमई आहे या.
कशी ती 700 किती किलो भरते
हे 700 रुपये. बोला दादा. 700 रुपयानेच किलो.
नगावरती विकता?
1 किलोची आहे ती.
1 किलोची आहे.
मोठी पाहिजे तर मोठी आहे. ही बघा मोठी आहे.
नाही मी फक्त बघतोय. हा
हो दादा, ठीक होतो त्यांना द्याय.
ही किती? सव्वा दीड. नाही, फक्त बघतोय मी. आणि हे काय मांदेला ठेवलेत.
100. सौंदर 200.
तर इथे असं मार्केट भरतं, पण आज मला कळलंय मोठं मार्केट मंगळवारी भरतं. आज ही दोन तीनच जणी बसल्यात आणि एवढेच ऑप्शन्स आहेत. काय काय आहे तुमच्याकडे?
दांडोस आहे, टोल आहे, कोलंबी आहे, बांगडा आहे, मांदेले आहे.
बांगडा, मांदेली आहे.
मांदेल तर
करली मोठी एवढी एवढी जर लांब होती.
दोन.
काय काय मासे आहेत तुमच्याकडे?
सुरमई आहे, राणे आहे, बांगडे आहे, दांडोशी आहे, टोल आहे, शंकटा आहे, मादील आहे आणि कोलंबी आहे.
ते गोरजी ना काळ्या शर्ट तो वराटे.
आज तुम्ही तिघीच जणी बसल्यात?
हो, आता तिघीच जणी बसतो.
म्हणजे तुम्ही रोज असतात तिघी की?
हा, रोज म्हणजे गुरुवार आणि सोमवार नाही या.
मला खायला भेटत मला का 2000 रुपये,
अच्छा,
गुरुवार आणि सोमवार नाही.
हा 1700 1700.
पण मग मंगळवारी जास्ती जण असतात की ते?
मंगळवारी भरपूर आहे, भरपूर.
अच्छा, ही सगळी जागा भरतो.
काय का नाही, मी माझं जर असतं तर मी द्यायला दिलंच नसतं.
बरोबर.
माझ्या पिशवी सांगितली असती.
मासे विकून आलेत ते आता जस्ट गाडीवरती मासे विकतात जाऊन. आणि बघा कोणता घेताय?
काय घेऊ?
सुरमई घेताय? घ्या.
आणि कोलंबी तर घ्यायची आहे ना.
मोठी देऊ ना.
कसं देणार ते सांगा आधी.
बोला, तुम्ही बोला आता, बोला.
हो, एवढी संपणार का?
नाही, छोटी घ्या, चालेल. ते काय खायला आई पण खाते आणि आजच करायला पाहिजे असंही नाहीये.
मग काय
कापून आपण घेऊन जायचे आणि पाहिजे तेवढे करायचे.
करायचे? हा, बरोबर.
हे नाही बघा, हे ना, हे असं काळा पाहिजे, हे लाल नाही पडायला पाहिजे. हे आहे ना पाण्यात पण ठेवून सफेद होतं पाणी असं.
अच्छा, पाण्यात ठेवून सफेद होतो.
मग कधी मच्छीचा ना कुठला पण डोळा बघायचा,
मग डोळा कसा असतो खराब झाला? आता तुमच्याकडे तर चांगले वाले, पूर्ण काळा होतो काय?
काळा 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 पाहिजे, काळाच पाहिजे डोळा.
मग तो सफेद पडतो खराब झाल्यावर?
नाही, पूर्ण लाल होतो, लाल पूर्ण लाल होतो.
लाल होतो, लाल होतो. अच्छा,
काय सांगा तर
बोला बोला, तुम्ही बोला. तुम्हाला परवा
ही 700ला द्या ना, ही बरोबर पडेल 700ला. हा,
1.5 किलो जास्त.
1.5 किलो आहे ती. आता एकदाच बोलू तुम्हाला. 800 द्या, जावा तेवढं.
नाही नाही,
मी
50 द्या आणि त्याच्यात वरती
700 पण ते जास्तच बोलले.
हा.
50 द्या वरती. कापड देऊ
आई आपल्याला फुकट कापून देतात, पण रोज किती घेतात तुम्ही याचे?
50.
50 रुपये मोठी सुरमई कापून द्यायचे.
एक सिंगल काटा, एक हा काटा आहे ना सिंगल करण्याचा काटा.
कधी काय उंबड्याला
हा हो काय पेटीत होऊ लाल.
कुणाला इब्राहिमच्या बायकोला
त्यांच्याकडे बोंबील नाहीत, नाही तर घेतले असते आपण.
नाही बा आपल्याला माहिती.
कोणाची आहे?
माझी माझी ताई अजय ही आहे काय?
नाही नाही, ही तुमची
मी उगाच याची शूटिंग काढली. <laughs> ही आपली सुरमई ताई कापून देतात आपल्याला.
गरीबाची
कापायची वेगळी सर्व्हिस आहे, तर त्याला 50 रुपये चार्ज आहे
हे 100 रुपये 50.
मोठी जाडी माझी हे बघा.
प्रत्येक.
हा सुरमईला नाही.
हे बघा 100 दे.
हे
मोठी द्या हो, हिरा नाही.
काय
ही ह्यांची आहे. मग
बघा हीच कापाला दिले.
पिशवी द्या.
तुमच्या आधी आपल्याला व्हिडिओ बनवायची होती ना, म्हणून ह्यांची मागे ठेवली.
त्यांची मोठे आहे, त्याच्यापेक्षा मोठे आहे.
किती मग हे बघा 100 रुपये द्यायला लागले.
मोठी
ह्या सुरमईचं 50 रुपये द्यायचं काय भाभी असं करू नको. तुमच्या पण आमची गिराक तुटतायत.
तुम्ही रोज असतात ना पण?
सुटायला
बरोबर नाही. हे कसलं तुमची घाण
हा, तुम्ही असतात ना रोज?
मी माशेवालीच आहे, मी तुमची म्हणून
मंगळवारच्या बरोबर 4-4 घेतात.
हा, मग त्या कापणाऱ्या बसतात, त्या रोज बसतात का पण?
हो हो,
दिलंय का तुला तो
हा
दिलं ना असं बोलायचं गिराक तुटतं त्यात आमचं.
घेतलं कधी? काय नाही
हा, आता मला आवाज कमी करावा लागेल मला व्हिडिओचा, माहिती आहे का?
नको लेका, बंद झाला.
त्यांची भांडणं
आम्ही भांडत नाही लेका.
<laughs> नाही हो, आपले नॉर्मल बोलण्याचा आवाज पण असतो. मार्केटमध्ये बोलणाऱ्यांचा आवाज तेवढाच असतो.
नाही असं करायचं भाभी. कसं माहितीये ना, एक तर गिराक माहितीये ना तुम्हाला काय
आम्हाला शाळेत बोलायचे आम्ही जास्त आवाज केला की.
ओ भाऊ, ही मी आणली होती तिकडून, त्यांना व्हिडिओ करायची होती ना जरा,
हो पिशवी दे.
त्यांना व्हिडिओ बनायची होती ना, म्हणून मी वर ठेवली होती.
ताजी माझी
हो, व्हिडिओ तुमची पण काढली आहे मी, तुमच्या सुरमईची, ती पण येणार युट्यूब वरती.
तुमची चॅनल सांगून
हा हो, Ruchira आणि Abhishek. हा पहिला मच्छीचा ब्लॉग आहे त्याच्यात.
सबस्क्राईब करते मी.
हो,
काय रे बाबा. हे घ्या, हे बघ.
आम्ही शाळेत होतो ना, आम्हाला बाई बोलायच्या, काय मच्छी मार्केट आहे का रे, एवढा आवाज आहे.
बॅक बेंचर्स,
आता वाटलं का? आता खरं वाटलं ना?
हा, तेच आहे ना.
बॅक बेंचर्स आहेत का?
ते केंडवत राहतात पण आमच्या गाववाले कधी केंडवणार नाही.
नाही नाही, आमचे मुलं तुम्ही
आम्ही पण शाळेत
मस्त.
मस्करी कसली नवाई कसली.
बॅक बेंचर.
बघा जरा.
घ्या Ruchira.
फ्री कापून दिली हा मच्छी.
हो, गेला तिकडे गेला माल तुमचा. मेन मेन रिटेल स्टोअरमधनं घ्या आता. चला, thank you.
इकडे मंगळवारच्या मार्केटमध्ये काय माहिती कशी असते मच्छी.
बघून जाऊया आता. मला तर इच्छा झाली आता पुन्हा जायची.
कुठे?
तेच मंगळवारचा बाजार नक्की कसा आहे तो बघायला.
भात लावला काय?
ए भात लावला आई? झालाय झालाय, भात लावून झालाय.
नाही नाही, विचारते.
नाही विचारत होतो जस्ट.
हो, भात आणि डाळ लावली आहे, चपात्या.
तर हे बाजारातून आणलेत कापून मासे, पण ते मध्ये पोटात वगैरे असतं ना, ते साफ करायला लागतं.
बरा मिळाला ना मासा?
मस्त आहे. आता या दिवसात सुरमई जास्तीच येते, सुरमई आणि बांगडे.
सुरी हातात घेऊन कशाला करतेस तू ते?
मग काय, खेचूनच काढायचं ते. हे 2-3 पाण्यात मासे चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे खळखळून, ते पोटाकडचं सगळं त्याचं निघून जायला पाहिजे. राहिलं असेल एखादं तर परत आपण काढायचं धुताना. तर हे मॅरिनेट करून ठेवायचं. आधी लिंबू पिळायचा. खूप जण हे लावतात
हे म्हणजे
कोकमाचं, हां, पण मी बहुतेक लिंबूच पिळते, कारण कसं मुंबईला असतंच असं नाही आहे आमच्याकडे.
हा मग आता तू मुंबईत नाही आहेस ना पण?
होय हो हो, आगूळ.
मग आता आपल्याकडे आगूळ नाही आहे,
पण मग काय आता नाही आगूळ.
काय फायदा तुझा लांजात राहून? तर मंडळी आपण कोकणात खातोय पण मुंबई स्टाईलचे मुंबईचे मासे. आता मंडळी आपण अशी हळद टाकून घेतली. आता पुढे काय?
मसाला टाकायचा आणि मीठ अर्धा तास.
हळद आणि मसाला. आणि किती वेळ ठेवणार? हळद, मसाला, मीठ लावून अर्धा तास ठेवणार. बाप रे. हे फक्त तळणीसाठी आपण पोटाकडचा भाग घेतलाय ना, पोट आणि शेपूट.
ते डोकं आणि शेपूट आहे.
आणि डोकं आणि शेपूट आपण रस्स्यामध्ये टाकणार आहे ह्याच्यासोबत, कोळंबीसोबत. कोलंबी पण सोलली जाते, अर्ध्यापेक्षा जास्त झाली ना. आता जेवढी लागणार आहे तेवढीच करा मग.
नाही, विचारायला पाहिजे त्यांना, साफ करून ठेवू की होईल.
हे कोलंबी तळण्यासारखी वाटत नाही आहे ही.
नाही, ही बारीक आहे एकदम.
तर हे कोलंबी आणि सुरमईचं डोकं आणि शेपूट आहे, त्याचं आई सार बनवते या भांड्यामध्ये. हे कधी घेतलं का?
कधीच घेतले ते. टाकू
तर आता इथे आपण घरचं वाटण टाकलेलं, पण ते रेकॉर्ड करायचं राहून गेलं. हळद.
थोडंसं हिंग आणि आपला घरगुती मालवणी मसाला चांगला परतून घ्यायचा मसाला. थोडं आता पाणी टाकायचं म्हणजे मसाला करपणार नाही. याला एक उकळी आली तर मासे सोडायचे. मग आपल्याला कसं घट्ट पातळ कसं हवं असेल त्यानुसार पाणी घालायचं त्याच्यात.
मग मगाशी मॅरिनेशनमध्ये जे मीठ टाकलं ते फक्त मॅरिनेशन पुरतं आहे. आता रस्स्यामध्ये वेगळं मीठ टाकायचं आपल्याला, हो ना?
हो, आता मसाला वगैरे झाला ना त्याच्यात आला एवढा.
तर आता याला उकळ येऊ द्यायची का आपण?
हो हो, आता उकळ झाली आली का शिजले ते मासे.
मासे शिजायला जास्त वेळ नाही लागत ना, फक्त आधी मसाला आधी शिजवून घ्यायचा नीट आणि मग मासे सोडून पाणी आणि मीठ ॲड करून आपण एक उकळ काढतोय फक्त त्यांना.
मासे शिजायला वेळ नाही लागत.
हे जवळजवळ झालेलं आहे ना, पूर्ण झालं.
हा, आता 2 मिनिट, हो, 2 मिनिटांनी बंद करायचं.
हां, आणि या तव्यावरती आपण आता तळायला घेतोय. सगळी तयारी झालेली आहे. इथे काय आहे, रवा आणि
रवा आणि तांदळाचं पीठ.
तांदळाचं पीठ, आणि हे मॅरिनेशन झालेलं आहे. याला भरपूर वेळ झाला मॅरिनेशन होऊन. आता यांना ह्याच्यामध्ये थापून तळून घेऊया आपण. चला, तर Ruchiraने आता ही सोलली आहेत सगळी.
मी नाही सोडली, मम्मीने सोडली.
हे मी आता मासे तळते.
प्रामाणिक आहे एकदम.
हा.
चला,
झालं कालवण.
हो, झालं.
किती तीन तीन राहतील.
मोठी आहे ना. आमचा तवा आहे लहान, मोठा तवा राहिलाय विरारला.
कचरा कुठे आहे टाकायचा?
एवढी भांडी इथे घेतली, तुला एक तवा नाही घेता आला.
हा.
पण ते स्पॉन्सर आहे.
नंतर.
झालं का हे झालं ना?
हो, हे झालं. आता मी बंद करते.
आता बंद करते ना.
हो.
चला, वाढायला घ्या सगळ्यांना.
हम्म.
बाकीचे नंतर बसू दे.
तर चला म्हणजे आपण हे सगळं असं तळून घेऊया आणि जेवायला बसूया. झालंय सगळं जेवण. तर म्हणजे या जेवायला आता आपण ताट वाढवून घेतलेलं आहे. चपाती भातासोबत आपल्याला रसा आहे आणि तळलेल्या तुकड्या आहेत, त्या आपण खाऊन घेऊया.
तो जायच्या आधी सगळ्यांना बाय बोलायला.
वा,
काय हवं अजून? हे देऊ?
मस्त आलं आई. हो, तर म्हणजे हा होता आपल्या चॅनलवरचा पहिला मच्छीचा व्हिडिओ. I hope तुम्हाला सगळ्यांनी एन्जॉय केला असेल. तुम्ही सुद्धा आमच्या पद्धतीने ट्राय करून बघा, कसा बनला हे खाली कमेंटद्वारे कळवा आणि तुमची काय पद्धत आहे ना ती खाली कमेंटद्वारे आम्हाला कळवा. तर मंडळी भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बाय बाय.